Hi hello, Atharva Avantika ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आहे महिना अखेर, त्याच्यामुळं अवंतिकाला आणायला म्हणजे तिची 1 ते 3 शाळा होती, तर आता 3 वाजलेले आहेत आणि तिला आणायला आता आपण शाळेत जाणार आहोत. चला मग. हा खूप ऊन वाटत आहे बरं. फेब्रुवारीमध्येच एवढं ऊन आहे तर मेमध्ये किती ऊन असणार आहे हे पहा. आणि समोर आहे भवर मेन्स वेअर, वर्धापन दिन निमित्त भव्य कापड महोत्सव. पहा आता आलेले. ऊन जास्त आहे ना ग, आहे ना? नाही, खूपच ऊन आहे बरं ह्या वर्षी. आता आलेली शाळेतून आणि एवढं ऊन आहे ना बाहेर, फेब्रुवारीमध्येच एवढं उन्हाचा पारा वाढला आहे. आणि 2-3 दिवसाखालीच मी पेपरला वाचलं की म्हणे 10 वर्षानंतर पहिल्यांदा फेब्रुवारीमध्ये उन्हाचा पारा वाढला आहे म्हणून. आणि पहा मग आता फेब्रुवारीमध्ये एवढं ऊन आहे तर मेमध्ये किती असणार आहे, कारण भरपूर ह्या वर्षी उन्हाळा म्हणजे तीव्र जाणार आहे बरं. काय म्हणते ग, काय म्हणते पहा, मॅगी मागते ती आता.
मॅगी खायची.
आणि आत्ताच ती शाळेतून आली, सकाळी भाजी पोळी थोडीच खाल्ली होती आणि आता तिला वाटायला लागलं की आता मॅगी करून द्यावी, पण मॅगी काय मी करणार नाही, कारण भाजी पोळी खा.
मला करून द्यावी लागेल.
ही तोंडात घालू घाण आहे. अथर्व पण स्कूलमधून आलेला आहे. अरे रस्ता चुकला का काय? आणि असाच करतो बरं का आपण, जर त्याला पाया लागलो की बरोबर तो समोर चालतो.
इथं माझं, इथं माझं घर.
हां हां, रस्ता चुकला होता का? अरे ऊन जास्त आहे का रे आता ह्या वर्षी?
नाही, ऊन बिन नाही काय.
अरे आता तर आम्ही गेल.
मी गाडीतून आलो ना.
हा तो व्हॅनमधून आला त्याच्यामुळं बघ कदाचित तसं असेल बरं. व्हॅनमध्ये नाही का वाटत गरमी?
व्हॅनमध्ये हवा लागते.
हां
खिडक्या उघडल्या की मस्त हवा येते.
ओ आता किती वेळ झालं शाळेतून आली, पण हिनं कपडे युनिफॉर्म अजून काढलेलाच नाही. पहा काऊन काढायचं नाही?
काढायचं नाही मला.
उद्या शाळा नाही का, सुट्टी आहे काय तुला?
हो.
हो बरं, नको काढू. आणि ही बी बघा इकडं, म्हणजे एवढ्या वेळचं येऊन युनिफॉर्म काढायचं नाही, असंच गपचूप गपचूप बसायचं.
Maggi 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 बना दूंगा Maggi.
बघा आता ही मॅगी तिकडून लगे Maggi.
Maggi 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 बना दूंगा मैगी.
आता ही मॅगी खाल्ल्याशिवाय यांना चैनच पडणार नाही बरं. आता पटकन जाऊन युनिफॉर्म चेंज कर दे, जा पटकन, चल.
Maggi Maggi.
आणि हातपाय धुवून घे, जा लवकर. बघा ती दात आहेत का काही चांगले? नाही दाखव ना सगळ्यांना दात, दाखव तुझे, दाखव दाखव त्यांना बी कळू दे.
मी का दाखवू? मी का दाखवू?
मी आताच दाखवायची होती ना ई करून.
ई.
त्या पाहिले का?
करणार आहे. मॅगीशिवाय आता यांचं आज खरंच पोट भरणार नाही, तर आता आपण मॅगी बनवूया. ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली मॅगी, आटा मॅगी छान आहे आणि कलरवरून समजायला, कारण दुसरी जी मॅगी आहे ती व्हाईट व्हाईट दिसते, आपली मैद्याची ही दिसते आटा मॅगी. मॅगी मसाला ह्याच्यामध्ये ही जे आहेत ना, ही त्यातच आहेत हे वाटाणे, पण आपण घरचे टाकणार आहोत थोडेसे. दीदी दाखव. आणि हे आपण आपल्या घरचे टाकणार आहोत, कारण ही अथर्व अवंतिकाला आवडते अशी आपल्या घरची पण, म्हणून ही त्या मॅगीच्या ह्याच्यातले पॉकेटातले आहेत, हे आपल्या घरचे आहेत. यांना म्हणल्याप्रमाणे मी मॅगी त्यांना बनवून दिलेली आहे दोघालाही, कारण आणलीच होती त्यात ती बनवणं, ती रोजच मला म्हणायला लागली होती मला मॅगी बनवून द्या आम्हाला, मग आज बनवली. दीदी कशी झाली? आणि अथर्व आता अभ्यास करत आहे, एक्झाम आहे 3 तारखेला म्हणून. आणि अवंतिकाचा अभ्यास झालेला आहे. आणि ह्या मॅडम पहा काय करता हो मॅडम, क्या कर रहे हो मॅम, दिखाओ काय आहे ती काय?
लाईट खेळते.
अरे खराब होऊन जाईल ना ती, ठेव. सर्वांना कशाचा डायग्राम काढलाय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे पहा, आणि त्यानं ते पेन्सिल पेननं असं लपवून ठेवलंय पहा ती म्हणायचं. मग आता तुम्ही हे बाकीच्या गोष्टी वाचा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कशाचा डायग्राम आहे तो.
आणि आजही पुलाव बनवला आहे, कारण अथर्व आणि अवंतिकाला पुलाव खूप आवडतो. आठवड्यातून एकदा तरी आपल्याकडे पुलाव होतो आणि त्यांना पुलाव खूप आवडतो. पण आज काही वाटाणे भेटले नाहीत, त्याच्यामुळं पहा शेंगदाणे टाकलेले आहेत. तर दिसतेत का तुम्हाला? पुलाव तयार झालेला आहे. नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. Atharva Avantika ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आहे सॅटरडे. अथर्व आज मी आता तुम्हाला दाखवलंच की पुलाव बनवला आज मी म्हणून. तर अथर्वला काय टिफिन दिलेला नाही. अथर्वने काही महाशिवरात्रीच्या दिवशीचे काही चिप्स केळीचे, बटाट्याचे होते ते घेऊन गेला आणि काही फ्रूट्स. आणि त्याच्या पप्पाला आज आपलं शनिवार असल्यामुळे त्यांना शाबू खिचडी बनवून दिलेली आहे. आणि मग ह्या दोघाला पुलाव खूप आवडतो म्हणून आज त्यांनी सकाळीच म्हणजे अथर्वनं पण सांगून मला गेला होता की मम्मा आज पुलाव बनव. तर मग पुलाव बनवलेला आहे आणि अवंतिकाला पण आवडतो, त्याच्यामुळे पुलाव बनवलेला आहे. तर चला आता खाऊयात पुलाव. अवंतिका खायला लागलेली आहे पुलाव. कसा झाला? आ?
छान.
पण आज पुलावमध्ये थोडंसं पाणी मी मुद्दामून थोडं जरा जास्त टाकलं होतं, कारण आपल्याला आज बनवायची होती पुलाव आणि कढी. पण कढीसाठी मी ताक आणायला डेअरीला गेले, पण तिथं काय ताक संपले होते म्हणे, त्याच्यामुळं मग आज फक्त पुलावच खायचा. कसा झाला? मस्त आवडला?
हो.
मग आटपा, शाळेत जायचे. किती वाजलेत? 11 वाजलेले आहेत वाटतं ना. मग लवकर लवकर आटपा, तयार व्हा पटकन. आता हे सकाळ सकाळ पहा कसा राडा असतो बघा सगळा. आणि ही सगळी अवंतिका करते बरं का. हे पहा, म्हणजे कुठं व्यवस्थित ठेवलं की ही हिचं सामान इथं मांडून देते. हे पहा, असं रोज मी व्यवस्थित ठेवते, पण जसं आहे तसं येतेच.
तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कमेंटच नाही करत, कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.